जय भवानी आजच्या मनमाड नांदगावच्या नगर परिषदेच्या प्रचार सभेला उपस्थित माझे सहकारी मंत्री दादा भुसे आमदार सुहास कांदे अंजुमताई कांदे राजाभाऊ देशमुख आपले संजय पवार पगारे आमदार दराडे सर्व सागर हिरे योगेश पाटील आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावानो इकडेही बसलेत बाहेर इकडेही आहेत सगळं एकदम पूर्ण ओरफलो आहे सुहास कांद्याचं कामच ओरफलो असते आणि हा एकात्मक चौक आहे ना एकात्मता एकात्मता चौकात मुख्यमंत्री असताना मी आलो होतो पहिल्यांदा इथं आलो म्हणून भरभरून मागून घेतलं तू सगळं पाणी योजना चालू झाली का नाही एक मैने नंतर पाणी यायचं आता किती दिवसात रोज पाणी येतं ना बाबा एक दिवस आड येत आहे म्हणजे पाण्याचा वनवास संपला ना सगळ्यात महत्वाचं महिलांचं आमच्या लाडक्या बहिणींसाठी पाणी आणि ते पाणी देण्याचं काम बघा म्हणून मला पाण्याचा विषय झाला ताण लागली मी पण प्यायलो पाणी आणि म्हणून सुहासनी तर आणि नांदगावकरांनी कमाल केलेली आहे इथं प्रचाराला आलो पण तुम्ही गुलाला अगोदरच उधळला सात लोक बिनविरोध आली आहे सात लोक म्हणजे त्या साती लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांचा प्रमुख लीडर सुहास खांदे यांचं या मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो ही निवडणूक देखील बघा ही गर्दी एवढी आहे हे समोर जिथं नजर पोचत नाही तिथपर्यंत आहे इकडे ना गर्दी आहे इकडे माझे सगळे बांधव भगिनी उभे आहेत इकडे येताना देखील यायला देखील वाट नव्हती आणि म्हणून हा एकात्मता चौक हा आपल्या विजयाचा शिल्पकार ठरेल इथं प्रचंड रेकॉर्ड ब्रेक मतांनी हे सर्व दोन्ही पॅनल मनमाड आणि नांदगाव दोन्ही पॅनल प्रचंड मताधिक्याने विजयी होतील शिवसेना भाजपा आणि आर पी आय महायुती या ठिकाणी विजयी होईल अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आता सगळ्या जागा ज्या आहेत आपण महायुती म्हणून लढवतो आहे आणि म्हणून मनमाडला नगराध्यक्षपदासाठी योगेश पाटील आहेत आणि ते बाजी मारणारच आहे तुम्ही होणार ना नगराध्यक्ष माझी अरे पहिले माझी होते आता आजी होणार ना त्यामुळे तुम्ही नगर नगराध्यक्ष शंभर टक्के शिक्का मारू का हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के तुमच्या आशीर्वादाने योगेश पाटील नगराध्यक्ष होतील आणि त्यांची अख्खी टीम नगराध्यक्ष होईल हक्काचं माणूस लिहिलंय बघा अरे माझ्यासारखा दिसतो मग मी पण लोकांच्या हक्काचा आहे कधी भेटतो आणि कधी संवाद साधतो आणि मनमाडचं खऱ्या अर्थाने आपलं सागर सागर, सागर। हिरे तालुका प्रमुख आहे सागर हिरे पण नावाप्रमाणे हिरा दिसतोय <laughs> कामामध्ये आणि म्हणून सागर म्हणजे मोठं विशाल आणि म्हणून विशाल काम करणारा हिरा तुम्हाला आम्ही शिवसेनेच्या वतीने दिला आहे महायुतीचा तो उमेदवार आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो आणि एक कोणीतरी इच्छुक होता पण त्यांनी पण साईनाथ गिरगे गिरगे त्याचं पण अभिनंदन करायला पाहिजे जे जे इच्छुक होते त्या सगळ्यांनी शिवसेनेची शिस्त पाळून या ठिकाणी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना समर्थन केलं आहे ज्यांनी ज्यांनी केलं त्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे या ठिकाणी विजय आपलाच आहे तीन तारखेला विजयाचे फटाके फोडायचे आहेत ना आणि विजयाचे फटाके फोडायचे आणि विरोधकाचा बँड वाजवायचं आहे ना वाजवणार ना लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने त्या बरोबर बँड -बर वाजवतात विधानसभेत पण विरोधकांचा बँड त्यांनी वाजवला आहे आणि म्हणून सुहास अण्णा कांदे यांनी नांदगावात जो चमत्कार घडवलेला आहे यामुळे महाराष्ट्रातले अनेक धुरंधर गारीगार झाले तू कामच असं करतोस आणि म्हणून गेल्या शंभर वर्षाच्या इतिहासात सात नगरसेवकांनी बिनविरोध झाले होते का नव्हते झाले आणि म्हणून हा नि... विक्रम करण्याचं काम सुहास अण्णाने केलंय खरं म्हणजे मग मला सांगा नांदगाव मनमाडमधला बिग बॉस कोण आहे कोण आहे आणि नाकाने सोलता येणार हे जिते, जिते कांदे नाहीत हे सुद्धा लोकांना कळलं आहे जिथे जिथे मजबूत आहेत सुहास कांदे तिथे विरोधकांचे होतात वांदे आणि मी आपल्याला सांगतो तुम्ही इथं शिवाजी महाराजांचं शिवसृष्टी केली आहे आता भीमसृष्टी तुम्हाला करायची आहे इतका मैदान करायची आहे भीमा बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली या राज्याचा राज्य कारभार घटनेवर चालतो आणि म्हणून भीम सृष्टी देखील होणार म्हणजे होणार कारण कारण मी पण सांगतो हम भी है भीम के बंदे मेरा नाम है एकनाथ शिंदे जो दुश्मनों के करते वांदे बरोबर है आणि म्हणून मी आभ म्हणून आता ही युती जी घडली आहे महायुती ही महायुती मजबूतीने आपल्याला पुढं न्यायची आहे आज ही युती जी केली बाळासाहेब अटल बिहारी वाडवाणी साहेबांनी केली युती आणि काही लोकांनी युतीचे विचार सोडले बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना त्यांची जागा लोकांनी दाखवलेली आहे आणि म्हणून ही महायुती आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली पुढे चाललेली आहे आणि म्हणून या ठिकाणी सर्व जातीपातीचे लोक सर्व धर्मीय लोक एकत्र येऊन निवडणुका लढवत आहेत धनुष्य बाणावर निवडणुका लढवत आहेत हे सगळ्यात चांगलं काम सुहास कांदे सुहास अण्णाने केलेलं आहे त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो तुमचा विजय किती मतांनी झाला विधानसभे हजार एकशे ब्याण्णव नव्वद हजार एकशे ब्याण्णव मतांनी तुम्हाला तुम्ही सुहास अण्णांना विजय केलं सगळ्यांचं डिपॉझिट गुल केलं आणि म्हणून मी तुमचं अभिनंदन करतो सगळ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो काही लोक म्हणाले इकडे काय शिवसेनेचं त्यांना सुहास अन्नाने दाखवून दिलं शिवसेना काय धनुष्यमान काय शिवसेना म्हणजे विकास शिवसेना म्हणजे विश्वास आणि म्हणून विश्वास आणि शिवसेना म्हणजे विचार बाळासाहेबांचे विचार घेऊन आपण पुढे झालो आणि म्हणून मी मुख्यमंत्री झालो अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या राज्याला पूर्णपणे पायाला भिंगरी लावून फिरलो मला लोक विचारतात तुम्ही कधी झोपता कधी जेवता मी म्हणालो मी झोपायसाठी नाही लोकांची झोप उडवण्यासाठी माझा जन्म झालेला आणि म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री असताना आपण जे घेतलेले निर्णय केलेली विकास काम इथंच मला वाटतं किती मनमाड माझं जास्ती प्रेम मी दाखवलेला आहे दीड हजार कोटी रुपये या स्वासनाने माझ्या सह्या करून घेतल्या आणि निधीकडे आणलेला फक्त फक्त भनमाडसाठी आणि पूर्ण मतदारसंघासाठी साडेतीन हजार कोटी रुपये या ठिकाणी या एकनाथ शिंदेने तुमच्या विधानसभेसाठी दिलेल्या आहे शेवटी हा पैसा विकासासाठी आहे हा पैसा डेव्हलपमेंटसाठी आहे लोकांना सोयीसुविधा देण्यासाठी आहे लोकांना पाणी रस्ते दिवाबत्ती हे दिलं पाहिजे आपली जबाबदारी आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर या ठिकाणी एक शाखाप्रमुख ते मुख्यमंत्री एक शेतकऱ्याचा मुलगा ते मुख्यमंत्री होण्याचा मान मला तुमच्यामुळे मिळाला या महाराष्ट्रातल्या जनतेमुळे मिळाला पण काही लोकांना ते हजम नाही अजूनही सुरू आहे मळमळ जळजळ अजून सुरू आहे आता त्यांना तर तुम्ही जमाल घोटा देऊन टाका म्हणजे काम तमाम आणि म्हणून तुम्ही किती आरोप करा तुम्ही किती मला शिव्या द्या तुम्ही काही बोला पण एकनाथ शिंदे तुमच्या आरोपाला आरोपाने नाही कामातून उत्तर देईल कामातून उत्तर देईल आणि म्हणून मी कामातून उत्तर दिलं म्हणून माझ्या लाडक्या बहिणी लाडके भावांनी सगळ्यांनी दोनशे बत्तीस जागा महायुतीच्या विधानसभेत निवडून दिल्या आतापर्यंत इतिहास मोडून टाकला सगळे विक्रम मोडून टाकले ऐतिहासिक लँडस्लाइड विक्ट्री मिळाली तुमच्यामुळे आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो ऐशी जागा ऐशी जागा लढवल्या शिवसेनेने तुमच्या एकनाथ शिंदेने आणि ऐंशीपैकी साठ जागा जिंकल्या साठ आणि माझ्यावर जे आरोप करत होते मला शिवाय देत होते मुख्यमंत्री असाय घटनाबाह्य सरकार मुख्यमंत्री जाणार सरकार पडणार काही पडलं नाही अडीच वर्ष मग मुख्यमंत्री म्हणून काम केलं त्यांना भेटला होता ज्योतिषी तो काही कामाचा नव्हता आणि अडीच वर्षामध्ये जे काम केलं त्या कामाची पोचपावती जनतेने दिली आणि ऐंशी पैकी साठ जागा जिंकल्या ज्यांनी माझ्यावर आरोप प्रत्यारोप करताय ते एकशे दहा जागा लढून फक्त वीस जागा जिंकल्या त्यांनी हा फरक आहे हा फरक आहे आणि म्हणून दोन हजार बावीस मध्ये जे सरकार आम्ही बनवलं महा या ठिकाणी युतीचं महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या मनातलं म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो मी देखील गरीबी पाहिली आहे गरीबीची जाण मला आहे माझ्या आईची तगमग पाहिली आहे काटकसर पाहिली आहे डोळ्यातले असू पाहिली आहे माझ्या पत्नीची काटकसर मी पाहिली आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पहिली सुरू केली आणि तुम्हाला मी सांगतो तुम्हाला तेवढ्यावर आम्ही थांबवणार नाही लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी सरकार खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहील आणि कुणी कितीही काही म्हटलं आपोआप पसरवल्या तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना हा तुमचा एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत कधीही बंद होणार नाही ते काय के वाय केवायसी बी वाय सीचा काय विषय आहे ते पण बघून घ्या चिंता करू नका आणि म्हणून हे पोटदुखी काय एवढा द्वेष काय एवढा अहंकार एवढा गर्व एवढी घमंड काय कशासाठी अरे लोकांनी जे स्वीकारलं ते लोकांनी स्वीकारलं त्याला तुम्ही जनतेला दोष देत आहे म्हणून जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही लोकसभेत दाखवली आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हात बळकट केले विधानसभेला महायुतीमध्ये तुम्ही त्यांची जागा दाखवली आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील त्यांना तुम्ही जागा दाखवणार ना त्यांची घरचा रस्ता दाखवणार ना जे घरी बसलेत त्यांना कायमच परमनंट घरी बसवणार ना आता पक्का आवाज आलेला आहे त्यामुळे आता मी एवढंच सांगतो की शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत शिवसेनेला मत म्हणजे तुमच्या सुवासानाला मत आणि या लाडक्या आणि महायुतीला मत म्हणजे विकासाला मत महायुतीला मत म्हणजे विश्वासाला मत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज जे ते धनुष्यबाण आहे धनुष्यबाणासमोरचं बटन दाबा कमळाची निशानी आहे तिथं कमळाचं बटन दाबा दोनच निशाणी आपल्याकडे आहेत आणि म्हणून दोन निशाणी काफी आहेत आणि म्हणून या ठिकाणी दोन तारखेला आपण बाकी काही मी सांगत नाही सगळे पै खर्च केले पैसे तुला माहीत आहेत त्यांना हा अजून काय पाहिजे ते मागून घे ते ईदगाच बोललो मी ईदगासाठी निधी पाहिजे ना ते जे काय अडचणी आहेत त्या दूर करू आणि बाबासाहेबांचं देखील मोठं स्मारक भीम सृष्टी या ठिकाणी करू आणि इथं सगळे आहेत उमेदवार पण मुस्लिम आहेत वाटतं तुमचे मुस्लिम पाच मुस्लिम उमेदवार आहेत त्यांनी देखील धनुष्यबाण हातात घेतलाय मी त्यांचंही अभिनंदन करतो तुम त्यांच्या त्यांनाही शुभेच्छा देतो कारण विकासाच्या साठी ते एकत्र आले आहेत विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आले आणि त्यांना माहीत आहे की एकनाथ शिंदे शब्द देतो तो पाळतो बाळासाहेबांनी सांगितलं शब्द देताना दहा शंभ दहा वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की मागार नाही आणि म्हणून मी नेहमी सांगतो सुहासांना एक तो मी कमिटमेंट करता नाही अरे एक बार मैने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता आणि सुहासांना मला आवडतो सुहासांना कामाचा माणूस आहे सात बिनविरोध सा करून दाखवण्याचा चमत्कार त्यांनी केला आणि म्हणून मी आपल्याला आता जास्ती काय बोलत नाही मी तुम्हाला जे जे काय पाहिजे फ्लायओव्हर कुठून पाहिजे फ्लाय ओव्हर कुठून कुठून मनमाड शहरातून वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी तुम्हाला नगर विकास विभागाच्या माध्यमातून तो निधी दिला जाईल पाण्यासाठी दिला जाईल ड्रेनेजसाठी दिला जाईल रस्त्यांसाठी दिला जाईल त्याचबरोबर मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरामध्ये जेवढ्या नगरपालिका नगरपंचायती आहेत टोटल तीनशे या तीनशे नगरपंचायतीमध्ये एकाच दिवशी जी आर काढला प्रत्येक ठिकाणी एक नमो गार्डन बनवायचा निर्णय घेतला आणि सगळीकडे उद्यान या राज्यभरामध्ये छोट्या छोट्या नगरपालिकांना परवडत नाही आणि मग तो देखील आपण निर्णय घेतला तुमच्याकडे आला की नाही ना आला ना, ना, ले। ना, ले। ना ले। दोन आले ना अच्छा मला वाटलं एका ठिकाणी दोन केले पण दोन केले तरी पैसे देऊ काय प्रॉब्लेम नाही आहे तुमचा मोठा मानमाड आहे आणि नांदगाव पण मोठं शहर आहे जिल्ह्यामध्ये एक नंबरची नगरपालिका आहे आणि त्यामुळे निधी त्याला कमी पडू देणार नाही हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलो आहे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे माझ्या लाडक्या बहिणीने एवढीच विनंती आहे या एकनाथ शिंदेने संपत्ती प्रॉपर्टी पैसा नाही कमवला माणसं कमवली आहेत माणसांचं प्रेम कमवलं आहे आणि म्हणून मला तुमच्याकडून एक शब्द पाहिजे की भविष्यामध्ये या नांदगाव मनमाडचा मोठ्या ठाणे शहरासारख्या शहरासारख्या असा विकास मोठ्या शहरांसारखा विकास तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला हे अख्खी दोन्ही पॅनल निवडून आणावे लागतील म्हणून दोन तारखेपर्यंत आपण सगळी कामं बाजूला ठेवा आणि आपल्याला मी सांगतो हा एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होता उपमुख्यमंत्री आहे आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो तुम्ही एकनाथ शिंदे बनून काम करा आणि या पूर्णपणे मनमाड आणि नांदगाव नगरपालिकेवर महायुतीचा भगवा डवलाने फडकवा अशी विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आरपीआयचे पण दोन उमेदवार उभे आहेत त्यांचं पण अभिनंदन करतो चला उभे राहा हे काढ रे You